बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. साठ वर्षाहून अधिक वयाच्या नागरिकांना याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री यांनी ही योजना जाहीर केली.
ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेचा राज्य शासनाकडनं विस्तार करून वयोवृद्धांसाठी वैद्यकीय उपकरणे व अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ.
ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय हा आजच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आहे.
नमस्कार ज्येष्ठ नागरिकांनो, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आता सोन्याचा दिवस उजडणार आहे. पेन्शन बाबत आता सरकारने मो सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आता दुप्पट पेन्शन वाढवण्याचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता आजचा दिवस आनंदाचा जाणार आहे व इथून पुढेही ज्येष्ठ नागरिकांना आता आनंदाचा दिवस जाणार आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, आता तुमच्यासाठी सरकार रोज नवीन कोणकोणत्या नवीन योजना राबवतच असतात. त्यामुळे आता सरकारने ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत व्हावं म्हणून पूर्वीपेक्षा आता दुप्पट दुप्पट पेन्शन देण्याची आता ठाम निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, देशभरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना दोन हजार पंचवीस ही एक मोठी मदत ठरली आहे. गेल्या अनेक वर्षापासून सरकार वृद्धांसाठी अनेक आणि सामाजिक सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यासाठी काम करत आहे. या नवीन योजनेद्वारे सरकारने दैनंदिन गरजांसाठी पेन्शनवर अवलंबून असलेल्या वृद्ध नागरिकांना आधार देण्यासाठी आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. दुहेरी पेन्शन लाभ सु केल्याने ही योजना विशेषतः उल्लेखनीय बनवली आहे. जीवनाश्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत वाढ असताना ही वाढवलेली पेन्शन रक्कम अनेक निवृत्त व्यक्तींच्या जीवनात आराम, स्थिरता आणि सन्मान आणलेली अशी अपेक्षा आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्यासाठी डिझाईन केलेली योजना आहे ही पेन्शन योजना दोन हजार पंचवीस च्या मुख्य उद्दिष्टापैकी एक म्हणजे वृद्ध नागरिकांना त्यांचे आयुष्य सन्मानाने जगण्यास मदत करणे. अनेक निवृत्तांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे कठीण जाते, कारण पूर्वीची पेन्शन रक्कम मर्यादित राहिली होती, तर राहणीमानाचा खर्च वाढत होता. तर गेल्या काही वर्षात अन्न, औषध, वीज आणि प्रवासाशी संबंधित खर्च वाढलेला आहे. तर ज्यामुळे केवळ पेन्शन उत्पन्नावर अवलंबून असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी दैनंदिन जीवन अधिक आव्हानात्मक बनले आहे. सरकारने ही आव्हाने ओळख ओळखली आणि आर्थिक ताण कमी करण्यासाठी आणि निवृत्तांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी इतरां इतरांवर अवलंबून राहावे लागणार नाही याची खात्री करण्यासाठी ही सुधारित पेन्शन रचना सुरू केलेली आहे. तर बघा, पेन्शन योजना दोन हजार पंचवीसमध्ये आता काय फरक आहे? पेन्शन योजना दोन हजार पंचवीसचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे पेन्शनची रक्कम दुप्पट करणे. ही वाढ केवळ एक छोटीशी समायोजन नाही, तर ती एक अर्थपूर्ण सुधारणा आहे. तर बघा, जी ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक स्थिरता मोठ्या प्रमाणात सुधारणा करू शकते. दुप्पट पेन्शन मासिक उत्पन्नापेक्षा जास्त देते. ते आराम, स्थिरता आणि आत्मविश्वास देते. तर अनेक वृद्ध व्यक्तींसाठी, विशेषतः विशेषतः जे एकटे राहतात किंवा कुटुंबांचा आधार नसतात त्यांच्यासाठी. बघा, जे व्यक् ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात किंवा त्यांना कुटुंबाचा आधार नाही त्यांना बघा, त्यांच्यासाठी पेन्शन हा त्यांच्या पैशाचा एकमेव विश्वास विश्वास आहे. मित्रांनो बघा, जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात किंवा त्यांना कुटुंबाचा आधार नाही त्यांना सरकारच्या पेन्शनचा एक मोठा विश्वास आहे. दुप्पट रक्कम त्यांना पौष्टिक अन्न, वैद्यकीय उपचार, औषधे आणि घरगुती गरजा यासारख्या आवश्यक गोष्टींसाठी पैसे देण्यास मदत करते. तर बघा, यामुळे त्यांना लहान वैयक्तिक निवडी करण्याचे स्वातंत्र्य देखील मिळते, जे पूर्वी कमी बजेटमुळे टाळले जात होते. तर बघा, ग्रामीण भागात जास्त याचा परिणाम होणार नाही. भारतातील पेन्शनधारकांना या योजनेचा फायदा होणार असल्या असला तरी ग्रामीण भागात याचा परिणाम विशेषतः तीव्र आहे. अनेक गावामध्ये सरकारी पेन्शन ही बहुतेक वृद्धांना मिळणारी एकमेव स्थिर उत्पन्न असते. शहरी ज्येष्ठांपेक्षा त्यांच्याकडे लहान बचत किंवा कुटुंबांना आधार असू शकतो. बरेच ग्रामीण वृद्ध नागरिक पूर्णपणे पेन्शन पेमेंटवर अवलंबून असतात. पेन्शन योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या वाढीमुळे त्यां त्याच्यापैकी बरेच जण आता चांगले अन्न, वेळेवर वैद्यकीय उपचार आणि सुरक्षित राहणीमान घेऊ शकतात. तर बघा, सुधारित पेन्शन रकमेमुळे ग्रामीण ज्येष्ठांमध्ये सामाजिक आत्मविश्वास आत्मविश्वास वाढतो. तर यामुळे त्यांना त्यांना पैशाची चिंता न करता सामाजिक कार्यक्रम, उत्सव आणि कुटुंब कौटुंबिक मेळाव्यात सहभाग सहभागी होता येते. तर बघा, सरकारने दुहे दुहेरी पेन्शन सुरू करण्याचा निर्णय का घेतला आहे आहे असं आता नागरिकांना वाटत आहे असेल. तर ज्येष्ठ नागरिकांनो बघा, याचे सुद्धा उत्तर आता तुम्हाला मी देणार आहे. गेल्या काही वर्षात महागाईचा परिणाम दैनंदिन जीवनाच्या जवळजवळ प्रत्येक भागावर झाला आहे. तर घरगुती वस्तू, भाज्या, औषधे आणि सेवांच्या किमतीत सातत्याने वाढ आहे.
तर निश्चित पेन्शन पेमेंटवर जगण्याच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही स्थिर परिस्थिती कठीण झाली आहे. तर अनेक प्रकरणामध्ये निवृत्त व्यक्तींना पूर्वीच्या पेन्शन रकमेसह मासिक खर्च व्यवस्थापन करणे शक्य नव्हते. तर विशेषतः वैद्यकीय खर्च हा वृद्ध प्रौढांचा प्रौढांसाठी एक प्रमुख चिंतेचा विषय आहे. तर कारण वयाशी संबंधित आरोग्य समस्यांसाठी नियमित उपचार आणि औषधांची औषधोपचारांची आवश्यकता असते. तर या वाढत्या प्र आर्थिक दबावाला तोंड देण्यासाठी सरकारने दुहेरी पेन्शन लाभ सुरू केला आहे. ज्येष्ठ नागरिकांना आजच्या आर्थिक परिस्थितीशी जुळणारी रक्कम मिळावी हे सुनिश्चित करण्याचा उद्देश आहे. सुधारित पेन्शन रकमेमुळे निवृत्त व्यक्तींना आवश्यक खर्च अधिक आरामात पूर्ण करण्यास मदत होईल, आर्थिक अमल अमलाबीत कमी होईल आणि त्यांना त्यांचे प्रतिष्ठा राखता येईल. तर ज्येष्ठ नागरिक जे तर ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांना अधिक फायदा व्हावा यासाठी साधी पात्रता व नियम आहेत. त्यामध्ये ही ज्येष्ठांना ही योजना ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या संख्येने वृद्ध नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी पेन्शन योजना दोन हजार पंचवीसमध्ये पात्रतेच्या अधिक सोप्या अटी आहेत. यामध्ये साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची भारतातीय भारतीय नागरिक असलेले आणि पा परंपरेविरुद्ध पेन्शन घेतली नसले नसलेली कोणतीही व्यक्ती अर्ज करू शकते. हे निकष सुनिश्चित करतात की ही योजना सुलभ आणि समावेश आहे. तर अर्ज प्रक्रिया देखील सोपी आहे आणि तणावमुक्त असावी यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. तर अनेक वृद्ध नागरिकांना गुंतवणुकीच्या कागदपत्राचा आणि ला लांब लाल लांब रंगा रांगाचा सामना करावा लागतो. तर कागदपत्रे सोपे आणि प्रक्रिया पारदर्शक ठेवून या अडचणी दूर करण्याचे सरकारचे मेन उद्दिष्ट आहे. तर या निर्णयामुळे इतरांवर अवलंबून न राहता अधिकाधिक निवृत्त नागरिकांना अर्ज करण्यास मदत होईल. तर वाढीव मदतीमुळे आर्थिक स्थिरता वाढली आहे. तर पेन्शन योजना दोन हजार पंचवीसचा एक प्रमुख हेतू म्हणजे वृद्धांसाठी एक ठोस आधार व्यवस्था निर्माण करणे. तर वाढीव पेन्शन लाभामुळे ज्येष्ठ नागरिकांना पैशाची कमतरता भासण्याची चिंता न करता दैनंदिन खर्च व्यवस्था करता येतो. ही आर्थिक स्थिरता विशेषतः महत्त्वाची आहे. तर कारण अनेक वृद्ध नागरिकांना सतत उपचार आणि औषधे आवश्यक असतात. तर दुप्पट पेन्शनचे दुप्पट पेन्शनमुळे निवृत्त व्यक्तींना त्यांचे मासिक बजेट अधिक प्रभावीपणे नियोजन करण्यास मदत होते. ते वेळेवर बिल भरू शकतात, पौष्टिक अन्न खरेदी करू शकतात, गर गरज पडल्यास डॉक्टरांना भेटू शकतात आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी थोडासा भाग वाचवू शकतात. अनेक वृद्ध नागरिकांसाठी ही आर्थिक स्थिरता भावनिक आराम देते. तर त्यांना त्यांना आता आर्थिक चिंता चिंताचा भार जाणवत नाही आणि ते त्यांच्या आरोग्यावर, छंदांवर आणि कौटुंबिक नातेसंबंधावर लक्ष केंद्रित करू शकतात. तर मानसिक आणि भावनिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम. तर आर्थिक तणावामुळे अनेक भावनिक ताण येतो. विशेषतः ज्या वृद्धांकडे नियमित उत्पन्नाचे स्रोत नाही अशा व्यक्तींमध्ये पेन्शन योजना दोन हजार पंचवीस सुरू झाल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक अधिक सुरक्षित आहेत, आत्मविश्वास वाटू लागले लागतील. त्यांच्याकडे विश्वसनीय मासिक पेन्शन रक्कम आहे, जे जाणून घेतल्याने चिंता कमी होण्यास मदत होते आणि त्यांचे एकूण कल्याण सुधारते. तर पैशांशी संबंधित चिंतापासून मुक्त राहिल्याने त्यांना सामाजिक संवादांना आनंद घेता येतो, कौटुंब कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होता येते आणि त्यांच्या वैयक्तिक आनंदावर लक्ष केंद्रित करता येते. निवृत्तीनंतर शांत आणि परिपूर्ण जीवन निर्माण करण्यात आर्थिक सुविधा महत्त्वाची भूमिका बजावते. तर योजनांना बळकटी देण्यासाठी सरकारच्या भविष्यातील आता योजनासुद्धा राबवण्यात येणार आहे. सरकारने भविष्यात पेन्शन योजना दोन हजार पंचवी पंचवीसचा विस्तार आणि सुधारणा करण्याच्या आपल्या योजना देखील शेअर केल्या आहेत. काही संभाव्य जोडण्यामध्ये पेन्शन लाभांना आरोग्य सेवांशी जोडणे, अपंग ज्येष्ठ नागरिकांना अतिरिक्त आधार देणे आणि जागरूकता मोहीम सुरू करणे समाविष्ट आहे. तर जेणेकरून अधिकाधिक लोक योजना समजून घेऊ शकतील आणि त्यांना नावनोंदणी करू शकतील. तर भविष्यात पेन्शन वितरण तंत्रज्ञानाची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. डिजिटल ॲप्लिकेशन, जलद ऑनलाईन मंजुरी आणि पारदर्शक पेमेंट ट्रॅकिंग सिस्टममुळे संपूर्ण प्रक्रिया अधिक सुलभ होऊ शकते. तर ज्येष्ठ नागरिक अनेक विशेषतः शहरांच्या केंद्रापासून दूर राहणारे जलद आणि अधिक विश्वासार्ह पेमेंटचा मोठा फायदा होईल. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिक सुरक्षित सुरक्षित भविष्याकडे एक पाऊल आहे. तर पेन्शन योजना दोन हजार पंचवीस हे केवळ एक आर्थिक योजना नाही, तर ती ज्येष्ठ नागरिकांचा आधार आणि त्यांना पाठिंबा देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेतील प्रतिनिधिबद्ध करते. वर्षानु वर्षानुवर्ष कठोर परिश्रम आणि समाजात योगदान दिल्यानंतर वृद्धांना शांत आणि आर्थिकदृष्ट्या सुरक्षित जीवन मिळण्यास पात्र आहे. दुहेरी पेन्शन लाभ सुरू करून सरकारने वृद्धांची अर्थपूर्ण पद्धतीने काळजी घेण्याचा आपला हेतू दर्शवला आहे. ही योजना आजच्या काळात दिलासा देत आहे, भविष्यातील सुधारणांसाठी आशा निर्माण करते. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने, आत्मविश्वासाने आणि भावनिक शांततेने जगण्या जगता येईल याची खात्री सरकार घेते. तर ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सुधारणा करण्याचा सरकारच्या प्रयत्नामध्ये पेन्शन योजना दोन हजार पंचवीस हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. पेन्शन लाभ दुप्पट करून, पात्रता नियम सोपे करून आणि भविष्यातील वाढीच्या योजने करून सरकार देशभरातील निवृत्तांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवते. तर ही योजना विशेषतः अशा वृद्ध नागरिकांसाठी अर्थपूर्ण आहे जे पूर्णपणे पेन्शन उत्पन्नावर अवलंबून असतात आणि मर्यादित सा संसाधने आहेत. तर राहणीमानाचा खर्च झपाट्याने वाढत असताना पेन्शन योजना दोन हजार पंचवीस स्थिरता आणि आधार देते. ज्येष्ठ नागरिक आता त्यांच्या दैनंदिन गरजा अधिक आरामात पूर्ण करू शकतात, नियमितपणे वैद्यकीय उपचारासाठी पैसे देऊ शकतात आणि अधिक आत्मविश्वासाने जगू शकतात. या उपक्रमामुळे एक मजबूत सामाजिक सुरक्षा पाया निर्माण होतो आणि भारतातील वृद्ध लोकांसाठी अधिक सुरक्षा भविष्याचे आश्वासन मिळते. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, आता सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. भविष्यात सुद्धा सरकारने असाच ज्येष्ठ नागरिकांना आता भविष्यात सुद्धा सरकार ज्येष्ठ नागरिकांबद्दल भविष्यातला सुद्धा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता दुप्पट योजना या पेन्शन योजनेतून दुप्पट आता पैसे मिळणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता पेन्शनची म्हणजे वैद्यकीय गरज किंवा कोणतीही गरज लागली तरी आता ज्येष्ठ नागरिकांना आता अडचण येणार नाही. त्यामुळे सरकारने हा ह्या पैशामध्ये आता वाढ वाढवली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता सर्वात मोठी व आनंदाची ब्रेकिंग न्यूज समोर झालेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो, तुम्ही जर लवकरात लवकर जर तुम्ही तुमचे जर वय पासष्ट वर्ष किंवा तुमचे जर वय साठ वर्ष असेल किंवा तुमचे वर्ष सत्तर वय वय वर्ष असेल तर तुम्ही लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. आणि ज्या सरकारने सांगितले आहेत जे कोणते सरकार पेन्शनधारक हा महारा भारतातील असावा आणि सरकारने जे पात्र योजना पात्र माहिती सांगितलेली आहे ते सग संपूर्ण माहिती पडताळणी करा आणि तुम्ही जर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेतून दुप्पट आता पैसे मिळवू शकता.
त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो, लवकरात लवकर तुमचे जर वय साठ, पासष्ट किंवा सत्तर असेल तर तुम्ही लवकरात लवकर हा अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. पात्रता मी सांगितली आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणती महत्त्वाची माहिती लागणार आहे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद ज्येष्ठ नागरिकांनो.